नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज बुधवार आपण बाजारामध्ये आलेलो आहेत. आज आपण विशेषतः बऱ्याच मित्रांच्या कमेंटनुसार आपण चेक पाराडे आणि पाराड्या अशा गायांची अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर चला मग आपण कशा कशा किमती आणि काय रेट आहेत हे गायांचे आज जाणून घेऊया. मित्रांनो, गाई जनायला असो किंवा चेक पाराटी असो किंवा जनलेली असो, तिचं वयोमान हे तिच्या दातावरून, दाढीवरून समजलं जातं. दोन दात, चार दात यावरून. तर या बाजारामध्ये व्यापारी किमती कितीही सांगत, आपल्या अनुभवानुसार आपण या बाजारामध्ये गाई खरेदी कराव्यात.
हा, वीस लिटर पिळलेली. तिथं वीस दे ना, ते घे ना, ते घेऊ नको. हा, कुठला चॅनल आहे?
चला तर जाणून घेऊया आपण गायांच्या किमती आज कशा असतील. कर्नाटकवरून आलेले इथं लोणी बाजारला गाय खरेदी करायला आहे मित्र. अतिशय पारखून गाया घेतलेल्या त्यांनी. कर्ना कर्नाटक प्रॉपर कुठले तुम्ही?
बेळगाव जिल्हा, राय हां, रायबाग तालुका, मोरब.
बेळगाव जिल्हा. हां, मोरब का? या कशा कशा घेतल्या गाया?
आम्ही पंच्याहत्तर हजार घेतले.
ही पहिला रुई का?
हां, पहिला वर आहे, दोन दाती आहे.
दोन दाती का?
हां, दोन दाती आहे.
कास वगैरे मस्त केलेली आहे. ओके ओके, अशी धर दादा. आणि ही ही दुसऱ्यांदा आहे वाटते, दुसऱ्यांदा ना?
हा, हे दुसऱ्यांदा आहे.
ही किती, चार दात असेल?
हां, दुसऱ्यांदा. हां, हे चार सहा दाती आहे.
सहा दाते.
हां हां, ही पहिला वर आहे.
आणि ही पण पहिला रुई. ही दुसऱ्या दुसऱ्यांदा ती केवढ्याला पडली?
ही साठ हजारला पडली.
किती?
साठ साठ हां, साठ.
साठ हजाराला. आणि ती पलीकडली पहिला रू
हां, पहिला वर आहे.
ती केवढ्याला ते पडली?
ही सत्तर हजार.
सत्तर हजाराला. आणि पलीकडल्यांची
ही नव्वद हजार.
ती प पहिला रू नव्वद, पण ती शिंगडी ती माग पडली.
महाग पडली, कास केलं आहे ना.
हा ना, हा म्हणजे खाली कासाची कास मोठी असल्यामुळे क्वालिटी.
क्वालिटी क्वालिटी आहे. हां, क्वालिटी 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 आहे.
आपण कुठले?
हां हां हां
सगळेच कर्नाटकचे. तुम्ही दिलेत का काय ना? ह्यांनी यांना गाय दिल्यात. कुठले तुम्ही पाटील?
सायखेडा, नाशिक जिल्हा ना.
सायखेडा म्हणजे नाशिक निफाडचे.
हा, निफाड तालुका, निफाड तालुका, नाशिक जिल्हा आणि राहणार सायखेडा.
निफाड म्हणा ना की निफाड सायखेडा. हां हां, आणि सा सायखेडचे का?
सायखेडा.
गाय घरचेच होते?
नाही नाही, व्यापार आहे आपला खरेदी.
तुम्ही व्यापारी का? तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव तेवीस अकरा एकसष्ट सत्तर.
Okay okay okay. तुम्ही कर्नाटकवरून आले, आता कर्नाटकमध्ये दुधाला काय बाजार आहे?
आमच्या जागेवर मोठं मोठं आहे ना?
हां.
मोठ हां, तीस आहे.
तुमच्या भाषेत नाही, तुमचं तीन पाच आठ पाचला काय रेट आहे?
हां, तीस तीस तीस. आमच्यात वीस हजार.
हां हां, बत्तीस. तुमच्या भाषेत मला काय कळायचं आहे? बत्तीस रुपये.
बत्तीस.
मग आमच्यापेक्षा तुमच्याकडे बाजार कमी का का सारखं आहे?
हां, कमी सारखं लेवल लेवल आहे. हां, लेवल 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 आहे.
सारखंच लेवल आहे ना? ओके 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 ओके. परवडले ना का?
हां, बरोबर.
आणि तुम्हाला तिथं सांगोला बाजार जवळ आहे, मग तुम्ही इकडे लोणीला आलेत.
हां, लोन लावले एक चाळीस, एक दोनशे किलोमीटर जास्त जास्ती होतं.
हां हां हां
इथं बघा म्हणून, क्वालिटी बघा म्हणून आलंय.
म्हणजे क्वालिटी वगैरे तिथल्या बाजारात या बाजारात चांगल्या भेटल्या ना काय?
हा, बाटल्या.
ओके ओके ओके, धन्यवाद. ही ताजी जनलेली गाय आहे.
ताजी झालेली गाई एकदम.
आता काय हिच्या खाली काय दिलं तिने?
गोरा दिला, गोरा गोरा दिला.
गोरा दिलाय का? गोऱ्यांचा प्रश्न मोठाच आहे म्हणायला.
आहेच जरा.
पाटील कुठले तुम्ही?
डिग्रस.
डिग्रज मालूनचे.
हो.
किती वेळा खाली झाली गाय?
दुसऱ्यांदा खाली झाली.
दुसऱ्यांदा खाली झाली का? पहिल्या विताला तुमच्याकडेच होती?
हो, आपल्याकडेच होती.
किती दूध दिलेलं पहिल्या विताला?
अठरा लिटर.
अठरा लिटर.
हो.
आता काय दिलं तुमचा अंदाज?
वीस बावीस द्यायला पाहिजे, वीसच्या वरच द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे का? काय किंमत सांगितली तिची?
पासष्ट.
पासष्ट हजार का? काय कमी जास्त का फायनल पासष्ट?
दोन पाच कमी कमी जास्त होईल, दोन पाच.
बरं बरं, चालेल चालेल. आता जणायला असलेली गाई किती दाती रे दादा?
चार दात.
चार दात आहे का? किती वेळा जणायला आहे? पहिला रू कारवड आहे, चार दाती आहे. काय किंमत सांगितली?
हिची सांगायला एक लाख एक हजार रुपये.
किती किंमत सांगितली मला?
एक लाख एक हजार रुपये.
एक लाख एक हजार. आणि ही दुसरी कशी रे दादा?
ही जनलेली.
जनलेली का?
हा, हिला दोन दिवस झालेले जण.
किती दिवस झाले जणून? दोन दिवस झाले का?
हा,
आता हिच्या खाली कारवड गोरा काय?
गोरा आहे, गोरा.
गोरा पण नाही ना आता सोबत आणलेलं?
आणलेलं आहे, आणलेलं आहे.
आणलेलं आहे का?
सोबतच राहणार ना राव.
हा ना. हा, किती दूध दिली आता?
ही वीस एक लिटर देईन.
किती वेळा खाली झाली?
ही दुसऱ्यांदा खाली जाईल.
वाटतंय का वीस लिटर दूध देईल?
अहो देईन ना सेठ, खाली पा. खाली घर पहा तिचं. घर पाहायचं खाली.
ओके ओके ओके, चालेल.
वर काय पाहत्या? वर पाहण्यात मजा नाही. खाली वीस लिटर पक्के देणार म्हणजे देणार.
या सगळ्या गाभण आहेत का?
गाभण आहे सगळे.
म्हणजे आता जणायला आहेत का?
हा,
कशी कशी आहे ती?
ही पहिलोरी पहिलोरी.
पहिला रोय का? आता किती दिवस बाकी आहे तिला?
तिला दहा बारा दिवस बाकी आहे.
आणि ही दुसरी पहिला रोय, तिला किती दिवस बाकी?
ही पण पहिलोरी. हा, तिला एक दहा बारा दिवस बाकी आहे.
हिची काय किंमत सांगितली?
तिची सांगायला पंच्याहत्तर हजार आहे.
पंच्याहत्तर हजार का?
हम्म, हम्म.
आणि पलीकडची
ही पहिलोरी आहे.
ती पहिला रो, तिची काय किंमत?
तिची पण पंच्याहत्तर हजार सांगायला आहे.
पंच्याहत्तर हजार का? आणि ही ही काळी?
ती तिचे सत्तर हजार सांगायला आहे.
हा ना, ती पण पहिला रोय.
पहिलोरी.
आणि पलीकडली
ही दुसऱ्यांदा आहे.
तिला किती दिवस बाकी?
तिला एक आठ दहा दिवस बाकी आहे.
आठ दहा दिवस बाकी आहे का? बरेच गाय असतात का विकायला तुमच्या?
आपल्याकडे आठ ते दहा गाय असतात विकायला.
तुमचा मोबाईल नंबर?
नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो सहा झिरो नऊ नव्याण्णव.
Okay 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 okay.
Appasaheb Shelar.
Appasaheb Shelar का?
हम्म.
बरं बरं. कशी रे दादा ही गाय?
हे साधाची.
सहा दाती आहे का?
हा, दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
पहिला रोग दुसऱ्यांदा आहे? दात दाखव रे दातीची.
दादा दाखव.
आपली
किती दाती रे?
सहा जाते, सहा.
सहा दाती आहे ना? Okay okay okay.
हा
सत्तावीस येत, सत्तावीस ऑगस्टला न- नऊ महिने पूर्ण होतात ना पुढे होईल.
हा, नऊ महिने पूर्ण होत्यात. ओरिजिनल गाय, ओरिजिनल क्वालिटीची.
सत्तावीस ऑगस्टला नऊ महिने पूर्ण होतात.
नऊ महिने पूर्ण होत्यात.
काय किंमत सांगितलं?
सांगायला एक तीस आहे.
एक लाख तीस हजार.
हा,
ओके, कुठली काय?
हे राहुरी विद्यापीठची गाई आहे.
तुझा मोबाईल नंबर सांग.
सत्तर सत्तावन्न ब्याण्णव एकवीस अठ्ठावीस.
Okay okay okay. Cross साहिवालमध्ये गाई आहे, पाच महिन्याची गाभण आहे. किती वेंदार दादा आता? पहिला रुच आहे का? ओरिजिनल क्रॉस साहिवाल आहे ना पण?
बोल तू, चल तू बोल.
काय किंमत सांगितलं दादा?
पाच महिन्याची.
पंचेचाळीस हजार, पाच महिन्याची गाभण आहे.
पाच महिन्याची गाभण आहे.
हा असा व्यवहार चालतो. बोटांवरती काय असेल ते सांगता येणार नाही, पण असा व्यवहार चालतो. ही क्रॉस साईवाले आणि या क्रॉस साईवालची पंचेचाळीस हजार किंमत सांगितली. काय कमी जास्त होईल ना? Okay okay. ही गाय आहे चार महिन्याची गाभण. पाटील, अं, कितव्यांदा भरली आता?
तिसऱ्यांदा आहे.
म्हणजे तिसऱ्यांदा भरलेली.
हा,
हा, याच्या अगोदरच्या इथं किती दूध दिलंय?
पंचवीस लिटर.
वीस प- पंचवीस परफेक्ट.
हा, पंचवीस लिटर.
हा ना. आता कितव्यांदा गा- गाभण आहे? तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती महिन्याची गाभण आहे?
चार महिन्याची.
चार महिन्याची. आता तिच्या तिला तिच्या खाली दूध किती?
आठ लिटर.
आठ लिटर परफेक्ट देते का? काय किंमत सांगितली?
पन्नास हजार.
पन्नास हजार. कमी जास्त होतील ना?
होईल ना.
मार्केटच्या दृष्टीने किंमत जास्त सांगितली असं वाटतं का?
नाही नाही, मोठी गाय ना.
नाही ना? Okay okay okay.
नव्वद हजार कधी गाय.
हो, चालेल चालेल.
आता ते घ्या घ्या ना हजार
पाटील, कुठले काय?
काय वैजापूर तालुका सुरळा.
आता कसे आहेत ते?
चा- चार चार महिने तपासून.
तपासून आहे का? आता किती किती दूध आहे त्यांच्या खाली?
हो, यांच्याकडे आ- दहा दहा लिटर दूध आहे.
परफेक्ट दहा लिटर दूध आहे.
कोणतं चॅनल आहे?
थांब सांग. चार चार महिने तपासून दहा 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 लिटर दूध. आता कितव्यांदा गाभण आहे ते?
आता तिसऱ्यांदा पोटात आहे.
हा, तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा जाणार.
तिसऱ्यांदा गाव
हा, तुमचं नाव?
साहेबराव शंकर आयर.
आहेर का? कुठले तुम्ही?
आम्ही वैजापूर तालुका सुरळा गाव.
काय काय किमती सांगते?
हा, पंचेचाळीस हजार रुपये एक एकीचे.
काय किंमत सांगितली? पंचेचाळीस पंचेचाळीस हजार एक एकीचे. Okay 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 okay. ही तपासून गाई आहे.
चार महिन्याची गाभण आहे.
फिरव फिरव. किती महिन्याची गाभण आहे?
चार महिन्याची गाभण.
चार महिन्याची गाभण आहे का? आता दूध किती येईल?
पाच लिटर दूध आहे.
पाच लिटर दूध आहे. आता कितव्यांदा गाभण आहे रे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. काय किंमत सांगितली तिची?
तिचे सांगायला तीस हजार.
तीस हजार रुपये का?
तुझा नंबर सांग, मोबाईल नंबर.
हा, नव्याण्णव बावीस तेहतीस झिरो नऊ झिरो सात.
छोटा व्यापारी. तीन तीन महिन्याच्या ह्या दोन गाय आहेत, तपासून चेक करून दिल्या जातील इथं डॉक्टरकडे. दादा पुढे ये की. दादा कशा रे काय?
तीन तीन महिने तपासून.
तीन तीन महिन्याचे तपासून. आता किती वेळा भरलेले आहेत?
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा.
आता ह्या अलीकडल्या गायला किती दूध आहे?
हिला सोळा लिटर दूध आहे.
सोळा लिटर. पलीकडचीला बारा लिटर का?
तिला बारा लिटर.
हिची काय किंमत सांगितली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. तपासून गायला किंमत जास्त आहे का?
हा.
आणि मी मागं बघितलं जनायला गायला किंमत कमी, असं काही नाही ना?
नाही नाही, तसं काही नाही. नाही.
आणि पलीकडची काय किंमत सांगितली?
तिचे पन्नास हजार.
पन्नास हजार का? बरोबर. तुझा मोबाईल नंबर सांग की.
ब्याण्णव झिरो नऊ एकोणचाळीस एकतीस सव्वीस.
ब्याण्णव झिरो नऊ एकोणचाळीस एकतीस सव्वीस. Okay okay. दर बाजारी असतो ना?
हो हो.
ओके. ही पाराडे सहा दाते ना पाटील?
सहा हजार.
आता कितव्यांदा खाली होईल?
आता हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा खाली झालेली का? किती दूध येईल?
हिला आठ लिटर दूध आहे आता सध्याला. लावलेली आता एक महिना झालेला.
एक महिना म्हणजे ती नो गॅरंटी.
हा.
आता दूध किती देते?
आठ लिटर.
आठ लिटर. अं, सहा दाते ना?
सहा हजार.
काय किंमत सांगते तिची?
बावीस हजार.
बावीस हजार रुपये. पाटील तुम किती वेळा खाली झाली?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा खाली होईल का? आठ लिटर दूध आहे. काय किंमत सांगते तिची?
हे वीस हजार.
वीस हजार रुपये का? Okay okay. कमी जास्त होतील.